नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नवरात्री म्हटले की उपवास आले आणि उपवास म्हटला की साबुदाण्याची खिचडी ही झालीच पाहिजे, कारण हे समीकरण फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि अगदीच आपल्या अंगवळणी ते पडलेलं आहे. साबुदाण्याचे बरेच प्रकार जरी आपण केले तरी sabudana khichdi मात्र आपल्याला ही जास्त जवळची वाटते. पण बऱ्याच वेळा sabudana भिजवताना पाण्याचं नेमकं प्रमाण कळत नाही, sabudana खूप चिकटसर होतो. तसं होऊ नये आणि sabudana अगदी मोकळा, सुटसुटीत आणि तरीसुद्धा मऊसूत असा व्हावा, खूप चविष्ट व्हावा, यासाठी सगळी माहिती व्हिडिओत दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी sabudana घेतलेला आहे आणि मध्यम आकाराची वाटी आहे. तर आपण एका मोठ्या बाउलमध्ये sabudana हा काढून घेणार आहोत आणि आता sabudana आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे sabudana धुवून झालेला आहे आणि आता आपण sabudana भिजवण्यासाठी त्यात पाणी घालून घेणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या वर फक्त एवढं पाणी राहील एवढंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि आपण यात अजून एक पदार्थ घालणार आहोत आणि ते म्हणजे दूध. तर दुधाने sabudana खूप छान मोकळा होतो आणि मऊसूत होतो. तर इथे अगदी दोन लहान चमचे, जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने दोन चमचे मी इथे दूध घालून घेतलेलं आहे. दूध नक्कीच घाला, त्यामुळे sabudana खूप छान मऊसूत होतो. तर आता आपण दूध घालूनही sabudana छान मिक्स करून घेतलेला आहे आणि यावर झाकण ठेवून मी रात्रभरासाठी भिजत ठेवून देणार आहे किंवा कमीत कमी चार ते पाच तास तरी याला भिजत ठेवून देऊयात. तर आता मी रात्रभरासाठी sabudana भिजत घातलेला होता आणि तुम्ही बघू शकता sabudana अगदी सुरेख असा भिजलेला आहे, अगदी फुललेला आहे, तुम्ही बघा, आणि अगदी छान मऊसूत झालेला आहे. जरी तो मोकळा आहे तरीही तो कडक नाहीये. आता आपण sabudana तळापासून पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे, हे खूप जास्त गरजेचं आहे. sabudana फोडणी घालण्याच्या अगोदर तो पूर्ण मोकळा असणं खूप गरजेचं आहे. तर आपण अगदी तळापासून त्याला दाणा आणि दाणा त्याचा मोकळा करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता साबुदाण्याला आपण घातलेलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, जराही त्यात पाणी शिल्लक नाहीये आणि sabudana देखील छान भिजलेला आहे. आणि आता आपण त्यात बाकीचं साहित्यही घालून घेणार आहोत. यात आता आपण दाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण sabudana घेतला होता त्याच वाटीने इथे अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट हे खूप बारीक वाटलेलं नसावं, थोडं जाडसर शेंगदाण्याचं कूट असावं. तर इथे आपण घेतलेल्या शेंगदाण्याच्या कुटापैकी निम्म कूट मी इथे घालून घेतलेलं आहे आणि निम्म कूट आपण राहून देऊया, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर दाण्याचं कूट इथे आत्ताच साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याने काय होतं, ज्यावेळी आपण sabudana फोडणी घालतो त्यावेळी तो एकमेकाला अजिबात चिकटत नाही आणि शिवाय कढईला देखील तो चिकटत नाही. तर अगदी थोडासा आपण साब दाण्याचं कूट इथे घालून घेतलेलं आहे. आता यात आपण चवीनुसार साखर घालून घेऊयात. हे सगळं साहित्य आत्ताच घालून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेणार आहोत आणि अगदी पाव लिंबाचा रस इथे आपण घालून घेणार आहोत. हे सगळं साहित्य साबुदाण्यामध्ये अगोदरच घातल्याने साबुदाण्यामध्ये ते खूप छान मुरलं जातं आणि साबुदाण्याची टेस्ट आणखीन छान वाढते. आणि शिवाय फोडणी देताना खूप जास्त sabudana परतावा लागत नाही, त्यामुळे देखील तो एकमेकाला चिकटतो. म्हणून या सगळ्या गोष्टी अगोदर करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आता आपण मीठ, साखर आणि लिंबाचा रस इथे घालून घेतलेला आहे आणि आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि लगेच आता आपण फोडणी देणार आहोत. sabudana खिचडीमध्ये आपण एक लहान आकाराचा बटाटा देखील घालणार आहोत. तर इथे बटाटा कच्चाच घेतलेला आहे आणि तो काळा पडू नये म्हणून पाण्यात घालून ठेवलेला आहे. तर लगेच फोडणी देऊयात. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि आता आपण फोडणीसाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. अगदी अर्धा पळी मी तेल घालते, खूप जास्तही तेलाचा वापर आपण इथे करणार नाही आहोत. तेल अगदी छान तापून द्यायचं आहे आणि तेल तापलं की आपण यात पाव चमचा जिरं घालून घेऊयात. आणि इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या होत्या, त्या देखील घालून घेणार आहोत. आपण लगेचच त्यात अगदी थोडं मीठ घालून घेणार आहोत आणि आपण या अगोदर साबुदाण्यात मीठ घातलेलं आहे म्हणून अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मिरची छान तेलात परतून घ्यायची आहे. मिरचीचा कलर हा थोडासा बदलला पाहिजे, अगदीच कच्ची मिरची ठेवायची नाहीये, त्यानेही sabudana खिचडीला अगदी छान चव येते. आता मात्र आपण मिरची छान रंग बदलायला सुरुवात झाली की मगाशी आपण कापून घेतलेला बटाटा यात घालून घेणार आहोत आणि बटाटा देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बटाट्याच्या फोडी अजून बारीक करायच्या असतील तर तुम्ही करून घेऊ शकतात, पण अगदीच बारीक केल्या मग त्या sabudana खिचडीत छान दिसत नाहीत आणि खूप sabudana खिचडीतच मिक्स होऊन जातात, म्हणून इथे मी थोड्या जाड फोडी ठेवलेल्या आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून बटाटा छान वाफवून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला तो शिजवायचा नाहीये. तर एक चार ते पाच मिनिटांनंतर आपण बघूयात तर बटाटा अगदी छान वाफलेला आहे आणि शक्यतोवर बटाटा हा शिजवून यात घालू नका, कच्चा बटाटा घाला, त्याने खिचडीला अगदी सुरेख चव येते. तर आता आपण बघूयात बटाटा देखील अगदी छान वाफला गेलेला आहे. अगदी चार ते पाच मिनिटातच बटाटा खूप छान वाफतो. तर आता आपण यात sabudana घालून घेणार आहोत. तर आता sabudana घालून देखील आपण याला छान असं परतून घेऊया. तुम्ही बघा अगदी छान मोकळा sabudana भिजलेला आहे. आता sabudana घालून देखील आपण छान असं परतून घेणार आहोत आणि यात आता मीठ साखर काही घालण्याची गरज नाही, कारण आपण या अगोदरच सगळं पदार्थ हे साबुदाण्यात घातलेले आहेत. हलकंसं त्याला छान परतवून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता sabudana परतताना अजिबात तो एकमेकाला चिकटत नाही आहे आणि खूप जास्त तेलकटही नाही आहे. असंही नाही आहे की आपण खूप जास्त तेलाचा वापर केलेला आहे. खूप कमी तेलात देखील छान मऊसूत मोकळा sabudana तयार होतो. आता आपण अगदी थोडंसं इथे मी लाल तिखट घालणार आहे, अगदी थोडं, पाव चमच्यालाही खूप कमी आहे. याने कलरही छान येतो आणि चवही छान येते. जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. आता तिखट घातल्यानंतर आपण थोडंसं त्याला परतून घेऊयात आणि पुन्हा आपण यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं याला वाफ काढून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता sabudana अगदी सुरेख वाफलेला दिसतोय, त्याचा रंग लगेच पाणीदार दिसतोय. आणि आपण पुन्हा त्याला परतून घेऊया. इथे मी मुद्दामच स्टीलची कढई वापरलेली आहे आणि स्टीलची कढई वापरून देखील यात जराही sabudana चिकटलेला नाहीये. आता आपण त्यात उरलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. आता आपण दाण्याचं कूट घालून सुद्धा छान त्याला हलकंसं मिक्स करून घेऊयात. आणि आणि ही सगळी प्रोसेस करताना मात्र गॅसची फ्लेम ही आपल्याला कुठेही हाय करायची नाही आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेममध्येही sabudana खूप छान चार ते पाच मिनिटात अगदी व्यवस्थित वाफतो. आता आपण दाण्याचं कूट घातल्यानंतर यावर झाकण ठेवूयात आणि अगदी दोन मिनिटं sabudana एक हलकीशी वाफ काढून घेऊयात. तर अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर आपण बघूयात आणि इथे आपला sabudanaची खिचडी ही तयार आहे. बघा अगदी मोकळी आहे. स्टीलची कढई वापरलेली आहे तरीसुद्धा साबुदाण्याची खिचडी ही तळाला लागलेली नाहीये आणि साबुदाण्याचे जे दाणे आहेत ते एकमेकाला अजिबात चिकटलेले नाहीयेत. अगदी मोकळी, कमी तेलकट, मऊसूत अशी साबुदाण्याची खिचडी ही तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि साबुदाण्याची खिचडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण या वाटीने sabudana घेतलेला होता आणि त्या मापाने एवढी खिचडी इथे तयार झालेली आहे. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर बघा मस्त मोकळी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे आणि कढईला कढईच्या तळाला ती जराही लागलेली नाहीये किंवा तिचा एकही दाणा एकमेकांना चिकटलेला नाहीये. तर आपण आता प्लेटमध्येही साबुदाण्याची खिचडी काढून घेऊयात. अशा प्रकारे जर साबुदाण्याची खिचडी तुम्ही केलीत आणि मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप्स फॉलो केल्यात तर तुम्ही ही अशीच छान मोकळी मऊसूत साबुदाण्याची खिचडी बनवू शकाल. तर मी तुम्हाला अजून थोडं जवळून चमच्याने दाखवते.
बघा, अगदी मऊसूत अशी साबुदाण्याची खिचडी ही तयार झालेली आहे. साबुदाण्याचा दाणा आणि दाणा मोकळा आहे तरी तो मऊसूत आहे, जराही कडक नाहीये. आपण घेतलेल्या प्रमाणात साबुदाण्याची खिचडी तयार व्हायला फक्त दहा मिनिटं लागतात. जर तुम्ही बटाटा घालणार असाल तर बटाटा वाफवण्यासाठी पाच मिनिटं आणि त्यानंतर sabudana वाफवण्यासाठी पाच मिनिटं, अगदी दहा मिनिटात साबुदाण्याची खिचडी तयार होते. पण मात्र sabudana हा नीट भिजणं आवश्यक आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल, sabudana खिचडी करण्याची माझी पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.